आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. नामपूर मोसम खोऱ्यातील श्रद्धेचे प्रतीक असलेल्या दावल मलिक बाबा देवस्थानकडे जाणारा रस्ता अत्यंत अपुरा आणि धोकादायक असल्याने भाविकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सामाजिक कार्यकर्ते जयेश घुगे, पुणे यांनी विभागीय आयुक्त व जिल्हा अधिकाऱ्यांकडे निवेदन देत रस्त्याच्या निर्मितीसाठी ठोस पावले उचलण्याची मागणी केली आहे. हे देवस्थान हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असून दर गुरुवारी येथे मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असते. मात्र डोंगर उतारावरची पायवाट ही खडतर असून कुठल्याही प्रकारचे संरक्षण नसल्यामुळे वृद्ध व लहान भाविकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. देवस्थानापर्यंत पोहोचण्यासाठी कोणतीही पायाभूत सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे या स्थळाला पर्यटन स्थळाचा दर्जा देऊन सुरक्षित आणि डांबरी रस्ता तयार करावा, अशी मागणी घुगे यांनी केली आहे. स्थानिक प्रशासनानुसार हा परिसर वन विभागाच्या अखत्यारीत येत असल्यामुळे विकास कामांमध्ये अडथळे निर्माण होत आहेत. तरी सुद्धा स्थानिक आमदार व खासदारांनी पुढाकार घेऊन भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने रस्त्याचे काम तातडीने सुरू करावे, अशी जोरदार मागणी होत आहे. Dpa news bureau report, Nampur.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.